बांधवांनो नमस्कार, माझं नाव उदय गर्जे. मी नेहमीच आपल्याला माझ्या चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन पिकांची आणि उत्पादनांची माहिती देत असतो. आज मी अकोला जिल्ह्यातील वाडेगाव गावाजवळ इथं आलो आहे. सातारी गाव म्हणून यांचं गाव आहे. तर इथं आल्यावर मला खूप प्रसन्न वाटलं, खूप चांगलं वाटलं, कारण की भाऊ दरवर्षीप्रमाणेच आपल्या पी आय कंपनीचे वेगवेगळे प्रॉडक्ट जसं बायोविटा असो, युमिसॉल असो वापरत असतात आपल्या पिकांच्या उत्पादन वाढीसाठी किंवा इतर गोष्टींसाठी. पण मला सगळ्यात चांगली गोष्ट ही वाटली की आजच्या काळामध्ये आधुनिक शेती करण्याचा जो मानस सगळ्या लोकांनी घेतलेला आहे किंवा घ्यावा लागणार आहे, त्या दृष्टिकोनातून पाऊल पुढे चालून यांनी चिया सीड्सची लागवड केलेली आहे. मागच्या दोन वर्षापासून हे चिया सीड्स लावत आहेत. जनरली आपण पाहिलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये या चिया सीड्सची खूप चांगल्या प्रमाणामध्ये मागणी आहे, चांगल्या प्रकारे भाव भेटतो आणि लोकंसुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये त्याची पेरणी करतात. पण इकडं हा जो यांनी प्रयोग केलेला आहे हा प्रयोग खरोखर खूप यशस्वी झाला. तर याच यशस्वी प्रयोगाची यशोगाथा आपण अनिल भाऊ बोचरे यांच्या तोंडून ऐकू की त्यांनी चिया सीड्सची लागवड कशी केली, एकरी त्यांना किती बियाणं वापरावं लागतं, पाण्याचं नियोजन ते कसं करतात किंवा त्याला खते किंवा कीटकनाशक असू द्या, बुरशीनाशक असू द्या, कुठलं द्यावं लागतं, त्याची वच कशी करावी लागते. तर अनिल भाऊ बोचरे, स्वागत आहे आपलं. आपण या चिया सीड्सबद्दल आम्हाला माहिती द्यावी अशी आपल्याला नम्र विनंती. नमस्कार.
माझं नाव अनिल बोचरे, राहणार चतारी, मुक्काम पोस्ट चतारी, तालुका पातूर, जिल्हा अकोला. मी चिया सीड पेरून जवळपास एक महिना झाला. आजची कंडिशन चियाची तुमच्यासमोर दिसते. चिया सीड मी एका एकरामध्ये एक किलो दोनशे ग्रॅम टाकले आणि त्याला खत पण दिलं नाही, फक्त पाण्याचे नियोजन करत असतो. पाणी ही आतापर्यंत पाच पाणी झाले. आता सध्या या कंडिशनमध्ये चिया तुम्हाला दिसते.
तुम्ही हां.
बोला.
शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता एक महिना लावलेलं पीक आहे आणि झाडाची वाढ किती चांगल्या प्रकारे झाली आहे. जसं की आत्ताच आपल्याला अनिल भाऊंनी सांगितलं की याला त्यांनी कुठल्याच प्रकारची फवारणी वगैरे घेतलेली नाही आहे, फक्त याला पाच पाणी त्यांनी आत्तापर्यंत दिलेले आहे. तर आत्ताच्या काळामध्ये खर्चिक शेती जी आपण म्हणतो त्या खर्चिक शेतीला हा नक्कीच आपल्याला एक पर्याय म्हणून चिया सीड्स आपल्यासमोर एक भविष्यासाठी पीक दिसते आहे. तर शेतकरी बांधवांनी सुद्धा हा प्रयोग आपल्या शेतामध्ये करावा. तर शेतकरी बांधवांनो धन्यवाद. जसं की आता अनिल भाऊंनी आपल्याला माहिती दिली, आपण म्हणतो की आपल्याला शेती खूप खर्चिक पडते, अत्यंत खर्चामध्ये शेती आपली होते आहे. अशातच चिया सीड्स हे पीक आपल्याला नवसंजीवनी देणार आहे, ज्याला खर्च कुठलाही लागत नाही आणि उत्पन्न तुम्ही जर पाहिलं तर साधारणतः एकरी चार ते पाच क्विंटल याचं उत्पन्न राहतं आणि याचा एकरी जो खर्च आहे तो चार ते पाच हजार रुपये खर्च राहतो आणि याचं उत्पन्न जे आहे ते जवळपास एकवीस हजार रुपये पर क्विंटल याप्रमाणे एक लाख रुपयापर्यंत शेतकरी याचं उत्पन्न एका एकरमध्ये घेऊ शकतो.
तीन हजार रुपये खर्च.
धन्यवाद.